हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Strange. Strangeचा मराठीत अर्थ विचित्र, अपरिचित, अनोळखी, असाधारण किंवा अनपेक्षित, अजब, चमत्कारिक, विलक्षण, न अनुभवलेला, ला नवखा किंवा शी अपरिचित होत आहे. Strangeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What is that strange noise? दुसरा वाक्य आहे, Never accept lifts from strange men. तिसरा वाक्य आहे, He has many strange ideas in his mind. चौथा वाक्य आहे, There is something strange about her.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.